शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण बारामती तालुक्यामध्ये आलेलो आहोत. हे जे क्षेत्र जर पाहिलं आपण तर मला 1 एकर क्षेत्र असेल सर, टोटल 1.5 एकर, पलीकडे अर्धा एकर आणि हे 1 एकर.
1.5 एकर टोटल. टोटल 1.5 एकर. अर्ध.
आता आपण जे सगळं क्षेत्र जर पाहिलं आता आपण तिकडून त्या कोपऱ्यापर्यंत ह्या कोपऱ्यापर्यंत पाहिलं, अशी कोणती भाजी नाही जी तुम्ही लावली नाही.
हं. हो.
आता जर आपण सगळ्या प्लॉटमध्ये जर फिरलो सर, म्हणजे निसर्गाची किमयाच पाहायला भेटते इथं.
हो.
तर तुमच्या हातामध्ये आज आम्ही जर पाहिला हा दोडका आहे, बरोबर?
हं.
तर ह्याची जर साईज, ह्याची क्वालिटी आणि ह्याची जर गुणवत्ता पाहिली सर, तर आज मला वाटतं की मार्केटमध्ये असं पाहायला आता मिळत नाही.
नाही.
त्याच्यापेक्षाही समजा आपण पाहिलं जरी आपण त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये जे काय आपण म्हणतो का नाही आणि औषधी गुणधर्म, हे औषधी गुणधर्म पाहायला भेटत नाही.
हं. नाही.
आणि आज आम्ही सगळ्या ह्या प्लॉटवर फिरलो, एकही टक्का केमिकल नाही, कुठलीच गोष्ट तुम्ही केमिकलची इथं वापरली नाही.
हं. वापरलेली नाही.
आणि तुम्ही तसं पाहायला गेलं तर मला वाटतं खूप दिवसात नाही येता शेतामध्ये, तुम्ही एक व्यक्ती ठेवला आठवड्यात ना.
हो. आठवड्यात एकदा येतं. हं. हं.
मग तुमच्याकडे एक जनून बी होता की बाबा आपल्याला शेती करायची आणि लोकांना एक विषमुक्त खायला घालायचं, तुम्ही SCT बरोबर जुळले.
बरोबर. घालायचं. हं.
मग त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत मला सांगा की कोणती कोणती तुम्ही पालेभाज्या लावल्या?
मी भाज्या सगळ्याच प्रकारच्या लावल्यात.
हां
म्हणजे दोडका, भोपळा, कारलं, टोमॅटो
हां,
भेंडी.
आणि भेंडी, ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची.
ढोबळी मिरची, बर, ओके,
कोबी, फ्लावर आणि आहेत बाकी मध्ये मेथी आणि कोथिंबीर केली होती त्यामध्ये.
बर बर बर,
अशा सगळ्या प्रकारच्या भाज्या मी लावल्या.
केले
हां, म्हणजे प्रयोग काही करायचा म्हणून काय कसं येतंय काय ते अनुभव म्हणून.
सगळं करून बघितलं अनुभव म्हणून.
हां.
हे तुम्ही आता मार्केटला पण येता, म्हणजे मार्केटला म्हणजे तुम्ही तुमच्या मार्केटला नेण्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या असणाऱ्या तिथल्या सगळ्या आसपासच्या लोकांना तुम्ही नेताय त्याच्यामध्ये.
हो. हां, घरी. हां. हं.
परंतु मी ऐकून आश्चर्य झालं की हे सगळं काय तुमच्याकडे 80 रुपये किलो जाते.
हो.
हो.
80 रुपये किलो मार्केट आज नसताना 20 रुपये किलो मार्केट आहे, समजा 20 रुपये 30 रुपये किलो मार्केट आहे, तुम्ही डायरेक्ट 80 रुपये किलो विकताय, काय कारण?
हं. हो, हो. कारण क्वालिटीच आहे.
आणि घेणारी संख्या पण आहे.
हां, आहे लोकांना हवं आहे ना हे मुळामध्ये.
हां बर, हां
विषमुक्त.
मिळत नाही, विषमुक्त मिळत नाही लोकांना.
बर
आणि जनरल तेवढा हे चालूच आहेत म्हणजे पुण्यामध्ये दोडका
आणि केमिकलचे ₹120 किलो चालू आहे आमच्याकडे.
बर, केमिकलचा दोडका,
केमिकलचं दोडका. हां, ₹120 चालू आहे.
केमिकलचा दोडका.
हां
हा, आणि हा मग मी 80 विकतोय, मग कोणी घेणारच ना.
म्हणून हा 80 हां.
असं आहे का?
हा, आपण स्वतः विकतोय म्हणून आपण डायरेक्ट मध्ये कोणी नाही, पण डायरेक्ट आपण 80 रुपयांनी विकतोय, म्हणजे मध्ये कोणी नाही आपल्या, नाही कोणीच.
हां, कधीच कर नाही आहे. आता मला सांगा ना, आता आज आपण जर बघितलं सर, ही जर क्वालिटी बघितली केमिकलच्या आत मी अशी क्वालिटी आहे का?
हम्म.
नाही.
नाही नाही, केमिकलचं.
त्याला चव पण नाही आणि क्वालिटी पण नाही.
हां, आता मग आपण काकडी खाल्ली त्याच्यामध्ये,
हं.
हम्म.
तुम्ही पण आता काकडी खाल्ली, तर आम्ही तर सांगितल्यापेक्षा आम्हाला तर एक्सलंटच लागले.
हो. हम्म.
म्हणजे एक काकडी खाल्ल्याने आमचं पोटच भरलं समजा
हो.
हो.
त्याच्यामध्ये. आणि विशेष काय, लहान काकडी जर घेतली आपण, कवळी ज्याला म्हणतो आपण,
हम्म. हो.
बरोबर.
तर ती कडवट लागते.
हम्म.
आणि तुमची लहान काकडी आणि एकदम कवळी खाल्ली, पण असं सर मग सांगतो ते एकदम
नाही, कडवट.
खोबऱ्याच्या
खोबऱ्यासारखी लागली.
हम्म.
हा,
तुकड्यासारखे लागते.
हो.
म्हणजे हे काय वैशिष्ट्य आहे की तुम्ही जे आज सगळे पालेभाज्या केल्या आणि सगळ्या पालेभाज्या घेऊन तुम्ही आता पुणे मार्केटला तिथल्या आसपासच्या सर लोकांना तुम्ही देताय, तर ह्याच्या मागे काय मेन उद्देश काय बाबा?
बरोबर. लोकांना मी हां. मेन उद्देश हाच की मुळामध्ये तिथं केमिकलच्या एवढ्या भाज्या आहेत आणि त्यांनी एवढे आता बाकीचे रोग वगैरे चालू झालेत सगळे.
हा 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 हा
तर मग विषमुक्त खाणं हे फार आता सध्या गरजेचं झालेलं आहे.
बरोबर.
आता काळाची गरज आहे
कारण
हा हा हा
विषमुक्त खाणं.
आम्ही बघतोय सगळ्या गोष्टी तिथं, म्हणजे पुण्यामध्ये हॉस्पिटल्स वाढलेत, भरपूर
हा
हृदयरोग.
मेडिकल वाढलेत आणि डॉक्टरही भरपूर वाढलेत त्यामध्ये.
हा हा
आणि ते कुठंतरी कमी व्हावं, लोकांना चांगलं अन्न मिळावं. म्हणजे मुळामध्ये चांगलं काय आहे हे अजून लोकांना माहितीच नाही आहे.
हा बर.
म्हणजे पुण्यामध्ये की भाज्या ओरिजिनल नॅचरल जेव्हा जमीन आपल्याला जी देते आणि जे नॅचरल देते ते काय देते हेच लोकांना माहीत नाही आहे मुळामध्ये.
हा बरोबर.
त्यांना जे समोर दिसतंय ते घेतात आणि खातात, परंतु ही जेव्हा नंतर ते खातात त्यावेळेस त्यांच्या लक्षात येते की नॅचरल काय असतंय, म्हणजे जमीन आपल्याला काय देते हे खूप महत्त्वाचं आहे त्याच्यात.
काय असतं. बर, अगदी बरोबर. आता खाली जर बघितलं सर, तुमच्या आता ही जर क्वालिटी बघितली भोपळ्याची सर, बघा आता ही भोपळ्याची क्वालिटी आहे सर. याच्यामध्ये बघा, याच्यावरती जर तुम्ही पाहिलं, ही जर लव पाहिली, ज्याला आपण याची लव म्हणतो आपण, बघा काय जबरदस्त लव आहे बघा. नॅचरली तुम्ही थोडं तरी केमिकल वापरलं असेल ना सर याला?
माझा 1 टन जरी माल चेक केला आणि त्याच्यात not not one जरी सापडलं तरी मी शेती सोडून देईल.
हा बर, काय बोलता <laughs> म्हणजे काहीच नाही वापरलं.
<laughs>
काय लॅब
आणि मी टेस्ट पण केलेले आहेत, म्हणजे
हा हा
टेस्ट पण केलं.
मी TV लॅब टेस्ट पण केलेले आहेत.
हां.
ओके बर.
0 रेसिड्यू आहेत सगळ्यामध्ये, 0
सगळ्यामध्ये
हं.
सगळ्यामध्ये 0 रेसिड्यू आहे.
कसलाही केमिकल नाहीये,
0 0 म्हणतोय मी, याचा अर्थ समजून घ्या.
समजून घ्या. म्हणजे रेसिड्यू फ्री आहे,
हां.
हा,
पण झिरो रेसिड्यू फ्री आता कुठे मिळून राहिलं?
नाहीच ना, 0 कुणाकडेच नाहीये.
लोक काय म्हणतात, आमच्याकडे रेसिड्यू फ्री माल मिळतो,
हा,
हं.
पण तुम्ही जर दावा करू राहिले की झिरो रेसिड्यू फ्री, कुणाच्या जेव्हा दावा करताय?
0 मी म्हणतोय. हा, त्याच्यात नाही. हे सगळं राम सरांनी जे
येस.
हा
SCTवैदिक जे काढलंय हे एकदम जबरदस्त आहे, म्हणजे त्यामध्ये खूपच जबरदस्त आहे.
हा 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 बर.
म्हणजे मी ज्यावेळेस शेतीत पडलो त्यावेळेस मला झाडं सुद्धा कळत नव्हती, म्हणजे मला अजूनही नीट कळत नाही.
काय आहे बाबा धाड? हा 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 हा
मी आता तुमच्यामुळं मी आत आलो, नाहीतर मी आठवड्यात नाही एकदा येतो 3 तास फक्त, आणि पाहायचं जे आहे ती खतं सोडायची आणि जायचं ऑफिसला.
हा पाहायचं आणि जायचं. हा,
मी फक्त आठवड्यातनं 3 तास मी फक्त इथं, संडे पण नाही म्हणता येणार, मी इतर दिवशी येतो सकाळी 6, 6:30ला येतो, 9, 9:30ला परत मी ऑफिसला जातो.
संडे फार्मर. हा हा. पत्तीची क्वालिटी बघा, आता तुम्हाला पत्ती दाखवतो. माझा तुम्हाला हातच नाही दिसणार बघा, पाठीमागून हातच नाही दिसणार.
नाही, हो,
आणि तुम्ही जर इकडे हात ठेवायला गेला सर, म्हणजे माझे तुमचे असे मिळून 2-3 हात बसतील याच्यात. हा, म्हणजे असं जर धरलं मी बघा, एवढेच एवढेच गेले आपल्या सगळ्याचे 4 हात बसतील याच्यामध्ये.
बरोबर, एवढंच. 4 हात बसतील त्याच्यामध्ये.
एवढं मोठं पान आहे. आणि आज जर तुम्ही ह्याची सेटिंग पाहिलं गेली सर, आता बघा इथं तुम्हाला दाखवतो सेटिंग बघा, याच्या कांडोकांड सेटिंग आहे बघा, इथं सेटिंग आहे बघा.
सगळीकडे सेटिंग हां.
आता इकडे साईडला बघा सर, बघा असं खूप कमी कालावधीमध्ये भेटतो का. इथं सेटिंग आहे, त्यानंतर इथं सेटिंग आहे, लगे इथं सेटिंग आहे सर बघा, इथं सेटिंग आहे बघा, वरती वरती सेटिंग आहे बघा,
बरोबर.
इकडे इकडे चालू आहे सेंटरला.
याच्या वरती सेटिंग आहे बघा. परत बघा इथं सेटिंग आहे.
ही सेटिंग आहे का नाही सर तिथं, म्हणजे किती केमिकलमध्ये जर किती आपदून भोपळा आणला का नाही तर साधारण एका वेलाला एक भोपळा जर सेट झाला तर कमीत कमी ती भोपळा तुटेपर्यंत नवीन माल सेट होत नाही तिथं.
हा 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 बर
म्हणजे प्रॉब्लेम सगळीकडेच आहे तिथं.
होत नाही. ओके बर
म्हणजे कुठंतरी एका दुसरंच फळ सेट होणार, म्हणजे याला साधारण 2 ते 3 भोपळं दिसतात.
बर
पण ह्या कंडिशनला जर बघितलं आपण, काकडीला जसं सेटिंग असतं का नाही प्रत्येक कांडा गणिस म्हणजे पेऱ्या गणिस, तसं या भोपळ्याला सेटिंग झालेलं आहे.
हा
आणि आता साधारण बघितलं 3 दिवसापासून अवकाळी पाऊस चालू आहे तिथं.
बरोबर.
या अवकाळी पावसात डावणीचा, बुरीचा आणि करप्याचा अटॅक झाला की सेटिंग पिवळं पडून गळून जातं आणि गळतं ती, म्हणजे ती कुठं केमिकलच्या प्लॉटमध्ये.
बर अगदी बरोबर बरोबर.
पण आपल्या ह्या प्लॉटमध्ये जर बघितलं का नाही तर 1% गळ नाही तिथं.
दोडक्यामध्ये जर तुम्ही पाठीमागे जर बघितलं सर बघा सेटिंग बघा,
त्याची बी तीच परिस्थिती आहे.
हं.
बघा दाडक्यामध्ये सेटिंग बघा सर बघा, हे बघा सर बघा सेटिंग बघा बघा याच्यामध्ये विशेष काय सर बघा, याला शेंडा फुटला आणि शेंड्यामध्ये सेटिंग आहे बघा.
सगळ्याची. हं. हां. लगेच सेटिंग आहे.
हा वरती सेटिंग आहे बघा, इथं सेटिंग आहे.
हां. हं.
तुम्ही इकडं म्हणजे कांडोकांड तुम्ही इकडे गेला ना सर, प्रत्येक कांडोकांड सेटिंग आहे बघा.
हं. इथे इथे.
आता बघा हे सेटिंग आहे, म्हणजे सेटिंगचा काहीच प्रॉब्लेम नाही सर एवढं मध्ये.
हं. नाही. हां.
आणि इथं जर तुम्ही पाठीमागे बघितलं सर, एक ठिकाणी नाही, तुम्ही जर पाठीमागच्या साईडला जरी बघितलं सर सगळीकडे, तर तुम्हाला सगळीकडे सेटिंग दिसू राहिलं पाण्याच्यामध्ये.
हं. सगळीकडं. हां. बरोबर.
आणि जर पान पाहिलं सर याचं तर एकदम जबरदस्त पान आहे याच्यामध्ये.
हं. नाही, मी ॲक्च्युली काय झालं, कोरोनामध्ये वेळ होता आणि फक्त भाजी आणायला बाहेर जायला लागायचं.
हा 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 हा
म्हणजे बाकी सगळं घरी येत होतं, भाजी मात्र आणायला बाहेर जायला लागायचं.
हा हा
मग कोरोनामध्ये वेळ होता म्हणून मी वर टेरेस गार्डन, मग आता वेळ होता म्हणून टेरेस गार्डन एक तयार केलं वर त्याच्यामध्ये.
हा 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 हा
आणि तिथं मग मी भाज्या वगैरे उगवायला सुरुवात केली.
हा
म्हणजे तिथं मी शिकलो बऱ्यापैकी असं. मग नंतर कळलं की त्या भाज्या इतक्या सुंदर लागायच्या की पाहुणा जर आला ना आणि त्याला जर जेवायला घातलं तर तो विचारायचा भाजी कुठून आणली.
हा हा बर
म्हणजे त्याला तर त्यावेळेस शेतीचा विषयच नव्हता माझा, फक्त ते मग त्याला सांगायचं की टेरेसवरनं भाजी आणलेली आहे आणि ती भाजी येते, तेव्हा त्याला लक्षात यायचं की वेगळी काहीतरी भाजी दिसते.
बर बरोबर. तिथंच तुम्ही सगळ्या भाज्या पिकवल्या होत्या,
हो, सगळं सगळं.
हा, तिथंच सगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या तिथं पिकवल्या.
प्रत्येक साईजच्या भाज्या पिकवल्या होत्या आणि तीच कन्सेप्ट एकदम सत्य तिथं उतरवला.
हो हो.
हा, मग म्हटलं अरे हे आपल्याला शेतात पण करता येईल, आपली शेती आहे आणि अनायसे माझी पोस्टिंग पण इथं आहे म्हणजे याच्यामध्ये.
हा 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 हा
मग मी याच्या मागं लागलो आणि नंतर आणि त्या नशिबाने म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जेव्हा शेती करायची म्हणून मी एक दिवशी पहिला व्हिडिओ पाहिला टोमॅटो.
हा ओके.
म्हणजे आता शेती शिकायची, मला रोप सुद्धा कळत नव्हतं की अजूनही नीट कळत नाही, आता थोडंफार कळतं मला पण अजूनही कळत नाही.
हा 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 हा
तर त्यावेळेस असं झालं की मी यूट्यूबला व्हिडिओ बघता बघता एक मग टोमॅटोचा व्हिडिओ मी बघितला. टोमॅटोचा व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणजे आता शेती करायची म्हणून आता शिकलं तर पाहिजे, आता यूट्यूब हातात आहे म्हटलं आपण शिकावं म्हटलं.
बरोबर बरोबर. हम्म.
तर ते यूट्यूबचा 1.5 तासाचा टोमॅटोचा व्हिडिओ होता. ते व्यक्ती आपलं कोणतरी सांगत होती की असंच.
हा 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 हा
पण पहिले 50 मिनिटं मी व्हिडिओ बघितला, तर त्या व्यक्तीने एवढंच सांगितलं की टोमॅटोवर हा रोग येतो आणि हे मारा.
हा बर,
मग 50 मिनिटं मी तेच ऐकत होतो की हा रोग येतो, तो रोग येतो, मग तुम्ही हे मारा, त्याला हे घ्या, त्याला ते घ्या.
म्हणजे रोगावरती शिकवलं गेलं,
त्यांनी रोग म्हटलं हा प्रोडक्शनचं बोलतच नाही म्हटलं. मला फक्त काय बघायचं होतं की टोमॅटोला किती प्रोडक्शन येतं आणि किती एकरामध्ये ह्या अशा उत्पादन, बाकीच्या गोष्टी नंतर.
उत्पादन निघतंय. हा,
मग ते बघून माझ्या मनात भीती बसली की अरे हे काय शेती काय आपल्याला परवडणारी नाही, म्हणजे करूच शकत नाही.
परवडणारी नाही बाबा.
आपल्याला कुठं माहिती, आपण त्या थोडीच BSc agri किंवा काय, उद्या हे आलं ते आलं, म्हणजे त्या भीतीमध्ये मी होतो.
एकदम बरोबर.
पण ज्यावेळेस नंतर मग एक दिवशी तुम्हाला माहिती का नाही, 2000 मला वाटतं वैदिक कधी आलं, ऑगस्ट 21ला आलं मला वाटतं, ऑगस्ट 21, 15 ऑगस्ट 21ला.
हा, ऑगस्टला आलं, करेक्ट. हा हा
त्याच्या आधी त्या जूनच्या वेळेस, त्या जूनमध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये सरांचा एक व्हिडिओ 3 तासाचा, तुम्ही म्हणजे पाहिला का?
हा, बरोबर बरोबर. 3 तासाच व्हिडिओ आहे तो.
हा, एक 3 तासाचा व्हिडिओ होता सरांचा.
हा
तर तो मग मी पाहिला.
हा,
मग मला कुठंतरी जाणवलं की नाही, काहीतरी ह्यांच्या सरांमध्ये काहीतरी हा व्हिडिओ आहे, हा प्रॉडक्टमध्ये किंवा नाही, त्यांनी जे सांगितलं शेतीविषयी ते म्हणजे पॉझिटिव्ह होतं पूर्ण.
आणि प्रोडक्ट मध्ये पण दम आहे. हा हा हा, बरोबर बरोबर.
आता हे होतं, हे निगेटिव्ह होतं, म्हणजे हा रोग आला आणि ते 50 मिनिटात ते चालू आहे.
म्हणजे सरांच्या नॉलेजबद्दल पॉझिटिव्हिटी आली.
पॉझिटिव्हिटी आली.
हा, म्हणजे कुठंतरी थोडं हे वाटलं की कुठंतरी त्यांना सरांना त्या गोष्टीचं नॉलेज आहे, म्हणजे मी ते
हा, अगदी बरोबर.
त्या दिवशीचं वाक्य त्यांचं, मला आज एक खरा गुरु मिळाला, हे
त्यावेळेस मी बघितलं. हा
हा हा
त्यांचं
<laughs> हा
हा हा, काय काय बोलता?
वाक्य होतं मला. हो.
हा,
हा, मग मी म्हटलं की मी कारण बरेच तज्ज्ञ बरेच बघत होतो मी,
हो, खूप दिवस बघत होते, खूप बघत होते.
अच्छा,
म्हणजे त्याच्या आधी 6 महिने मी तज्ज्ञ बरेच बघितले की म्हणजे तज्ज्ञ असतात ना त्यांचे हे पण, हा सगळे रोगावर बोलत होते किंवा काय असं रोगावर न बोलणारे सर एकटेच होते.
पण सगळे रोगा बोलत होते. हा हा
हा, म्हटलं इथं कुठंतरी काहीतरी आहे त्याच्यात. मग नंतर मी ते व्हिडिओ जे बघायला सुरुवात केली सरांचे, म्हणजे त्या दिवसापासून ते आज दिवस एकही दिवस माझा चुकलेला नाही
हा,
नाही.
त्याच्यात त्यामध्ये.
याच्यामध्ये आज जर पाहायला गेलं सर, याच्यामध्ये साधारण तुम्हाला हे करण्याची काही गरज नाही. म्हणजे तुम्ही
नाही नाही,
नाही.
आज बघितलं RTOच्या
नाही.
हो बरोबर.
ह्याच्यामध्ये तुम्ही काम करताय, लाख 1.25 लाख पेमेंट आहे, परंतु तुम्ही आज बघितलं आज एवढं टेम्परेचर आहे, मला नाही वाटत की तुम्ही एवढं टेम्परेचर पाहिलं असेल.
हो हा, नाही नाही नाही,
म्हणजे ऑफिस ऑफिस ते घर <laughs>
मी इथं सुद्धा पहिल्यांदा उभा राहिलो शेतात, नाही तर मी तिकडच्या तिकडच जातो.
असं आहे ना.
आज सुद्धा बघायला आलो नाही मी.
पण तुमच्या चेहऱ्यावरती कुठे थकवा जाणवत नाही मला.
नाही नाही नाही,
नाही, नाही.
हा,
आणि हे खाताना पण
थकवाचा विषयच नाही.
आणि तुम्ही तर ऍक्च्युली पेशंट आहेत, म्हणजे तुम्ही बाहेर कधी निघत नाही, काय नाही, याचे काही संबंध नाही, पूर्ण AC मध्ये असतात.
खूप आनंद येतो. हो. <laughs> नाही, नाही, नाही. नाही. हो, हो, हो.
याच्या भाजीचा किस्सा सांगतो सर.
हा
मी सोलापूरला होतो ज्यावेळेस पोस्टिंग माझी, त्यावेळेस माझ्याकडे भेंडी होती, म्हणजे ह्याची SCTची भेंडी होती, टोमॅटो होता आणि कांदा होता.
हा हा हा
मी 5ला हिने मला तयार करून दिलं,
हा, पहाटे
पहाटे 5ला.
पहाटे 5ला पहाटे, कारण मी सोलापूरला, मी ऑफिसला गेलो म्हणजे दुपारचा डबा म्हणून.
वाचला. हा हा
आणि मग दुपारी आम्हाला जेवता आलं नाही म्हणून आम्ही म्हणजे बाहेर गेलो होतो, तो डबा तसाच राहिला.
हा,
मग संध्याकाळी आता तो, आणि ते पण म्हणजे एप्रिलचाच महिना होता, हाच महिना होता
बरोबर
उन्हाळ्यातच.
आणि उन्हाळा होता. आता सोलापूरचा उन्हाळा तुम्हाला माहिती आहे, आपलं तरी इथं बरं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. आपल्यापेक्षा जास्त हे आहे.
आणि मग संध्याकाळी मी रूम पार्टनर होता माझा एक गणेश जगताप म्हणून, तो मला म्हटलं की अरे ही भाजी खराब झाली असेल आता.
हा.
नाही म्हटलं माझी भाजी खराब नाही होणार. 10 वाजले होते रात्री, म्हणजे सकाळी 5ला केलेली भाजी रात्री 10ला डबा उघडला तरी सुद्धा खराब झाली नाही, ती खाल्ली ती त्याच्यामध्ये.
बर. हा. म्हणजे एवढ्या हिटमध्ये
हा, एवढ्या हिटमध्ये सकाळी 5ला बनवली, रात्री मी 10 वाजता खाल्ली.
अहो लोकांची दुपारपर्यंत खराब होत होतो.
नाही नाही नाही, खराबच होणार नाही ही भाजी.
हा ना, म्हणजे
हा, सगळे SCTचे जर ह्याच्यामध्ये जर वापरले तर ती भाजी दिवसभर खराब होणार नाही.
हा समजा
RNPH.
आणि SSM.
आपण गणित जर काढा गेलो सर याला, समजा 1.5 एकर क्षेत्र आहे, तर सुरुवातीला बेसोडोस कसा टाकला, म्हणजे समजा किती बॅग दिले याला?
हा हा
सुरुवातीला हा 1.5 एकर क्षेत्र आहे, याला मी 36 बॅगा कृषी अमृत, 9-9 kilo RNPH
हा, ओके. 36 bag कृषी अमृत, 9-9 kilo RNPH.
RNPH आणि प्लस SSM आणि H अशा 6-6 बॅगा, 24 बॅगा टोटल
Okay. 6-6 म्हणजे साधारण 36 बॅग जेवढ्या होत्या तेवढ्या 36 किलोच RNPH टाकलं.
हा, तेवढ्या
RNPH.
9 1 9
सरांनी ते
पटीत RNPH वापरला.
18 9 7 9 4 36
सांगितलेलं, हां सरांनी सांगितलेलं त्या
बरोबर.
त्याच पटीत गेला.
पद्धतीने. हो, त्याच पद्धतीने.
बरं, आणि सॉईल चार्ज किती गेला असेल?
सॉइल चार्ज आता किती गेलं, 20 25 20 लिटर
जवळजवळ 20 लिटर गेले, 20 लिटर,
20 लिटर.
गेलं असेल.
20 लिटर गेले.
किती दिवसाचा प्लॉट झाला आहे सगळे?
हा बरोबर, आता उद्या 2 महिने होतील याला.
म्हणजे 60 दिवसाचा प्लॉट गेला.
हा, ते पण बिया लावल्या, ही बी लावलेली आहे,
ओके,
रोपण आहे ते.
रोपं नाही
म्हणजे रोप नाही लावली,
हा, रोपण आहे.
लावले, ह्याचं कुठलंच रोप नाही लावलेलं, सगळ्या बिया लावलेल्या आहेत.
सगळ्यांचे बी लावले आणि सगळे बी उगवून आले दिसत.
म्हणजे ज्या ओला ह्याच्या सगळे सगळे म्हणजे बिया सगळ्या लावलेल्या आहेत ह्या मी.
क्या बात, म्हणजे जनरेशन जे होतंय
म्हणजे रोप कुठला मला वेळ पण नव्हता रोप बनवायला, बियाणे येतंय म्हटलं तर मग लावा म्हटलं.
काहीच केलं. आता तुम्ही जर खाली बघितलं सर, लोकांचे खालून पानं वाळायला सुरुवात होतात बघा.
हा हो बरोबर. हां बरोबर.
हा बरोबर ना सर, खराब व्हायला.
बरोबर.
तुम्ही जर खालून पाहिलं सर, वरपर्यंत बघा आता याच्यामध्ये तुमच्या खालून जसं आहे तसाच वरपर्यंत शेण्यामध्ये आहे बघा.
हो
हा वरपर्यंत. आता बघा हे दोडका बघितला आणि कांडोकांड सेटिंग आहे सर. बघा इथून बघा सेटिंग आहे, इथं सेटिंग आहे, बघा इथं सेटिंग आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही जर असं जर सगळीकडे पाहायला गेले तर कांडोकांड सेटिंग आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
अच्छा, हे काय केलं?
हे चवळी आहे,
अच्छा, ही चवळी केली. ही पण किती दिवसाची झाली?
ही पण आता 2 महिने झाले तिला, म्हणजे उद्या 2 महिने होतील 4 तारखेला.
ही 2 महिने झाली. ओके, बर बर बर.
उद्या परवा 4 तारखेला लावले सगळे.
हे 4 तार लावली. ओके, आता त्याच्यानंतर ही तुम्ही ढोबळी मिरची लावली.
हा, ही ढोबळी मिरची लावली.
Okay okay okay. खाली पाहून या, सगळ्या तारा लावल्यात तुम्ही.
हा हा. हम्म हम्म.
आता आपण टमाटर क्षेत्रामध्ये जाऊया. ही जी तुम्ही लावलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर खालून पासून वर बघितलं सर, आता बघा ह्याच्यामध्ये मग आता मी दाखवतो शेतकऱ्यांना.
हो.
आता हा टमाटर बघा, पंजा बघा, पंजा सर जबरदस्त पंजा निघलाय, म्हणजे कांडू कांड सेटिंग आहे बघा. वरती पंजा निघलाय, हा सगळं तुमचे सेटिंग झालेलं आहे सर.
हम्म हम्म.
वरती पाहिलं तर वरती सेटिंग झालंय. कुठल्या ह्याला बघा, बघा आता ह्या पंजा इकडं बघा, म्हणजे पान कमी एवढं तुमचं फळ आहे.
सगळीकडे. हा,
खालच्या साईडला जर बघितलं सर, खालून जर बघितलं सर, आता बघा हा माल लागलेला खालून बघा सर, टोटली माल. आता हे माल जर तुम्ही हातात घेतला सर, तर मग असे पाहिलं तर दगडच होतो.
दगडच आहे पूर्ण,
हा एवढा दगड म्हणजे तुम्ही असं हा फेकून मारला तर फुटणार नाही का हो सर, बरोबर ना?
शक्यच नाही. हा,
मला एक सांगा ना, की समजा आता हा सगळा माल जर ग्राहकांना घ्यायचा असेल समजा, तर तुमची कशी व्यवस्था आहे? म्हणजे तुम्ही इथून माल सकाळी तोडता, संध्याकाळी तुमच्याकडे पोचतो, तर ग्राहकांना कधी पोचतो?
हो.
म्हणजे जे ग्राहकांना हा माल घ्यायचा पुण्यामध्ये, कारण पुण्यामधून भरपूर मागणी येते
हो हो.
हो.
की आम्हाला फ्रेश माल पाहिजे.
मी आता आउटलेट टाकलं याचं एक पिंपळे सौदागरच्या जवळ विशाल नगर म्हणून आहे, तिथे मी आउटलेट टाकलं या भाज्यांचं.
हां. ओके ओके
रात्री 11 वाजता माल येतो मार्केट यार्डला आणि तिथनं रात्री येतो घरी आणि डायरेक्ट घरी येतो, इथे दुकानात येतो, शॉपमध्ये येतो.
ओके. डायरेक्ट घरी येतो तुमच्या दुकानात येतो, तुमच्या शॉपमध्ये.
आणि तिथनं मी ऑनलाईनचे कस्टमर आहेत त्यांची ऑर्डर घेऊन पॅकिंग आणि आपण कुरिअरची पण सोय केलेली
हां,
आपण डिलिव्हरीची
आहे, डिलिव्हरीची सोय केली,
सगळं सोय केली,
कंपनीशी हे केलेली, म्हणजे तुम्ही पुण्यात कुठेही मागा,
हां सगळी सोय केलेली आहे.
कुठेही मिळणार.
पुण्यात कुठेही मागा.
कुठे?
आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्रेश आणि ताजा माल.
हां, फ्रेश आहे.
हा, म्हणजे आज तोडलेला रात्री घरी येतो,
हां,
म्हणजे ॲक्च्युली हा माल मिळत नाही कुठं.
सकाळी जेवढे आज आलेले ऑर्डर सगळ्या उद्या पॅकिंग करून त्यांना संध्याकाळपर्यंत पोचतो तो.
जो माल अवेलेबल आहे ते तुमच्याकडे ऑनलाईन तुम्ही दाखवत असाल
तो तुमचे
हो हो, जो
त्यांना.
हो हो की एवढा
अवेलेबल आहे तो आम्ही
हां,
आहे आज
मेसेजेस करतो सगळ्यांना
ओके
मेसेजेस करतो.
आणि मग त्याच्यावरनं ऑर्डर येतात आम्हाला.
ओके.
जर हे वैदिक नसतं ना तर शेती मी केली पण नसती, कारण इथं यायचं आणि ह्याच्यात काय टाकायचं हे तर कळलं पाहिजे.
हां, हातच नसता लावला. बरोबर.
आता हे इतकं इतकं वैदिक इतकं सोयीस्कर आहे, आणलं टाकलं विषय संपला.
आणि केमिकल तर जायचंच नाही. हां
आहेत जास्त प्रॉडक्ट नाही आहेत त्यामध्ये, पण ते आहेत ते गॅरंटेड आहेत.
हां, गॅरंटेड आहे.
आता मी जेवढे कृषी प्रदर्शन आहेत गेली 4-5 वर्ष झालं बघतो, प्रत्येक मी याच्यामध्ये जर गेलो कंपनीच्या याच्यामध्ये ऑर्गॅनिक त्यांनी लिहिलेलं असतं, मी त्यांना एकच म्हणतो की मला 100% वापरायचे तर मी तुमचं वापरतो, पण कुठलीच कंपनी मला आत्तापर्यंत म्हटली नाही 25% तरी तुम्हाला वापरायला लागेल केमिकल.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
केमिकल वापरावं लागेल.
मग मी मग ते सांगायचं काउंटरवर गेलो ना आपण म्हणतो, मी चौकशा बऱ्याच केल्या मी किंवा मला 100% वापरायचे ते असेल तर मी तुमचं घेतो म्हटलं, पण कुठली कंपनी नाही, कुठल्याच कंपनीने आतापर्यंत दावा नाही केला की त्यांनी 25% वापरायला सांगितलं.
हां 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 हां, अगदी बरोबर. आता शेतकरी स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होऊ राहिलाय, कारण
हो
हो नाही,
क्वालिटी
हो,
क्वालिटी आहे त्याची,
म्हणजे तुम्ही जर पाहायला गेलं सर, ताकद आहे त्याच्यामध्ये.
क्वालिटी आणि ताकद त्याची, जी ताकद म्हणजे मी फील करते मी 5 वर्षापूर्वी काय होते आणि आता माझी स्ट्रेंथ किती वाढली ते.
हा,
नाही ते एवढी पण उभी राहू शकली
हो हो
काय बोलताय?
नसते. नाही नाही नाही.
हो हो, मी चालू पण शकत नव्हते, उठू बसू पण शकत नव्हते, एवढी कंडिशन वाईट होती.
हे हे म्हणजे मला वाटतं त्याच्या मागे हे करण्यामागे ते पण एक कारण आहे.
तो एक हा म्हणजे हा
हो, तेच कारण आहे, तेच कारण आहे फक्त.
म्हणजे घरामध्ये जी काय बाबा समजा आरोग्यावरती जी खंत वाटत होती आणि त्यांनी जे लोक आजारी पडत होते म्हणून त्याच्यावरतीच मुख्य काम केले.
हो हो हो, त्याच्यावरच काम
हो हो
तिथं मला वाटतं भरपूर पैसे आपण दवाखान्यात घालवलेत सर,
हो नाही, पैसे
भरपूर घालवले, भरपूर घालवले.
परंतु पण जसंच तुम्ही वैदिककडे आले मला वाटतं बऱ्यापैकी ते कमी झाले.
हो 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 हो
विषयच संपला, विषयच संपला,
हा
हो,
दवाखाना संपला आमचा.
हा ना,
नाही, विषयच संपला.
हा
मला तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावरती टेन्शन दिसतच नाही ते.
आणि आता जे आम्ही 3 महिन्यांचे फॉलोअपला जातो ना दवाखान्यात, ते मला नाही आठवत, म्हणजे 6
हा,
आता नाही, आता 2-3 वर्षामध्ये सगळं
महिने 9 महिने झाले असेल आम्ही गेलो असेल.
काय बोलता
नाही नाही
<laughs>
तुम्ही मिल्क
म्हणजे आमचं
नाही गेलो.
चार्जर दूध पिऊन हे करता
पेलं,
हो ते सुद्धा
सेवन?
हा, ते पण केलं, ते
आम्ही ते सुद्धा
हा,
पण ट्राय केलं, ते पण वापरलं.
त्यांनीच बरीचशी कव्हर झाली
हो
असं आहे ना.
त्यामध्ये.
हो.
आता मला सांगा ना सर, हे पलीकडचं काहीच नाही दिसू राहिलं. हा, हे बघा ना, खालून पासून सर सेटिंग यायला, खालून पासून सेटिंग आहे बघा सर. इकडे दाखवा आता बघा, आता आहे बघा सर, फुल बघा वरपर्यंत सेटिंग आहे सर याला. हो का, प्रत्येक ह्याला सेटिंग व्हायला लागलंय वरपर्यंत. म्हणजे असंच काही नाहीये. शेंडा जर तुम्ही बघितला सर इकडं तर पूर्णपणे हे झाकायला लागले त्याच्यामध्ये, बरोबर आहे का नाही? मी जाता जाता शेतकऱ्यांना एवढं सांगेन की हा जे काही 1.5 एकरावरती SCT वैदिकवरती सरांनी जो प्रयोग केलेला आहे, ह्याच्या पालेभाज्या आणि टेस्ट अप्रतिम आहे. आणि जो जो ह्या मागवणार आहे, मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा तरी घेऊन बघावा. कारण तुम्हाला जे आम्ही सांगतोय ह्याच्यामध्ये अख्ख्या पुण्यामध्ये, आणि विशेष काय की कुठल्याही पुण्याच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असू द्या, तिथं तुम्हाला डिलिव्हरीची व्यवस्था केलेली आहे. तिथून तुम्हाला ऑनलाईन हा माल जाणार आहे. तुम्हाला फक्त हा माल तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये पाहिजे ते सांगायचं आहे, डिलिव्हरी तुम्हाला तिथं जागेवरती पोच होणार आहे. आणि ताज्या भाज्यांची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेही जा, त्याच्यासाठी सरांनी ग्रुप तयार केलेले आहेत, तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता. आणि पौष्टिक आहार काय असतो हे पुणेकरांना खऱ्या अर्थाने आज कळणार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आम्ही सांगतोय, आम्ही फील करतोय, पण ते जर तुम्हाला फील करायचं असेल तर मला असं वाटतं की तुम्ही एकदा एक तरी किलो त्याच्यामध्ये घ्यावा, बरोबर आहे का नाही सर? त्याच्यामध्ये चला, सर्वांचं धन्यवाद.
हे.